Download the Zee five app now.
अलीकडे झी मराठीवरील पारू आणि lakshmi niwas या दोन मालिकांचा महासंगम पाहायला मिळाला. पारूमधील आदित्य अनुष्काचा साखरपुडा आणि लक्ष्मी निवासमधील जान्हवी जयंतचं लग्न असे दोन सोहळे एकाच ठिकाणी होणार होते. या दोन्ही सोहळ्यांना प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळाली. मात्र नुकत्याच समोर आलेल्या लक्ष्मी निवासच्या एका प्रोमोला प्रेक्षकांकडून ट्रोल करण्यात येतंय. या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलंय की जयंत जान्हवीचे नव्या घरात स्वागत करतो, त्यामुळे जान्हवी देखील आनंदी असते. तेवढ्यात तिला त्यांच्या खोलीत एक झुरळ दिसतं आणि ती दचकते. त्यावेळी जयंत रागारागाने त्या झुरळाला चिरडतो आणि दुधाच्या ग्लासमध्ये टाकून ते दूध पितो. एकीकडे अशी विकृती दाखवल्याने मालिकेवर टीका होते, तर हा झुरळ खाण्याचा सीन जुन्या हिंदी मालिकेतून कॉपी केल्याचा आरोपही प्रेक्षक करतायत. लक्ष्मी निवासमधील हे दृश्य पाहिल्यानंतर प्रेक्षकांना अभिनेता करणवीर बोहरा याची सौभाग्यवती भव ही मालिका आठवली, ज्यात या कलाकारांनी विराज आणि जान्हवीचे पात्र साकारलं होतं. त्यांचं जेव्हा लग्न होतं तेव्हाही अगदी हेच दृश्य दाखवण्यात आलं होतं. त्याच मालिकेतून लक्ष्मी निवासने कॉपी केल्याची टीका चाहते करतायत. तर मालिकेत जयंतचं खरं रूप पाहिल्यानंतर जान्हवी पुढे काय करणार याकडेही प्रेक्षकांचं लक्ष लागू नये. lakshmi niwas मालिकेतील हा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.